निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा.
आठवणीतील क्षण जगण्यासाठी रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी दहावीची सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार व बारावी सायन्सची सन दोन हजार एक दोन हजार दोन बॅच यांचा स्नेहसंमेलन कार्यक्रम कर्मवीर बाबासाहेब पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज सदाशिवनगर येथील प्रांगणात भरवण्यात आला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस घंटानाद झाल्यावर लगेच सर्व माजी शिक्षक व साधारणपणे ऐंशी ते नव्वद माजी विद्यार्थी एकत्र जमले होते. यावेळी प्रथम राष्ट्रगीत व त्यानंतर हयात नसलेल्या गुरुजनांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर एका रांगेत सर्व विद्यार्थी आपल्या जुन्या क्लासरूममध्ये गेले. तेथे सरस्वती देवीच्या प्रतिमेचे पूजन करून कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील व कैलासवासी अक्कासाहेब यांना अभिवादन करण्यात आले. तसेच या बॅचमधील पोलीस सैन्य दलात कार्यरत असणाऱ्या बॅचमेटचा व उपस्थित माजी गुरुजनांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थी व शिक्षकांनी मनोगत व्यक्त केले. कर्मवीर बाबासाहेब पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज सदाशिवनगर स्थानिक व्यवस्था समिती व प्रभारी मुख्याध्यापक यांच्या उपस्थितीत माजी विद्यार्थ्यांकडून शाळेला वॉटर प्युरिफायर व वॉटर कूलर भेट देण्यात आला. त्यानंतर दुपार सत्रात सुगरण जेवणाचा बेत झाल्यानंतर शिक्षक विद्यार्थी यांच्यात संगीत खुर्ची, क्रिकेट असे विविध खेळ खेळण्यात आले. अशा प्रकारे स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम कधी भावनिक तर कधी उत्साहपूर्ण अशा विविध छटा घेत संपन्न झाला. या स्नेहसंमेलन कार्यक्रमास सध्या कार्यरत असलेले मुख्याध्यापक प्रभारी Vijay Nimbalkar sir, Rajendra Gurav sir, Bandiwar madam, शिपाई मामा गणेश ओवाळ, तसेच माजी शिक्षक Bhimrao Palve sir, L D Magar sir, R K Ingole sir, Bhujbal sir, H K Mane sir, B D Owhal sir, K N Kale sir, L B Sawant sir, माजी शिपाई मामा बिटू धाईंचे, शाळेच्या व्यवस्था समितीचे संचालक सोमनाथ भोसले, विष्णू भोंगळे सर, सागर उरवणे, तुकाराम नाना चव्हाण, विठ्ठल अर्जुन, विलास फडतरे यांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. माजी विद्यार्थी संतोष शिंदे, हनुमंत धाईंचे, Deepak Palve, Pritam Joshi, Dhanaji Waghmode sir, doctor D B Mane, doctor Amol Deshmukh, Sandeep Shah, Rahul Magar, Bhaiyasaheb Nimbalkar, Pankaj Waghmode यांनी हा कार्यक्रम करण्यासाठी शाळेने जे सहकार्य केले त्याबद्दल शाळेचे तसेच शाळेचे मुख्याध्यापक आणि संचालक मंडळ यांचे आभार मानले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सावता गोरे यांनी केले तर आभार प्रदर्शन तुषार सानप यांनी केले. त्याचबरोबर शाळेला वॉटर प्युरिफायर व वॉटर कूलर भेट दिल्याबद्दल विद्यालयाकडून मुख्याध्यापक निंबाळकर सर व संचालक सोमनाथ भोसले यांनी माजी विद्यार्थ्यांचे कौतुक करून आभार मानले.